सकाळी सकाळी फुलाच्या फांद्या तोडून मी कुठे निघाली आहे, कारण माझा आहे मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन, म्हणून ही सगळी तयारी सुरू आहे. पाच झाडाच्या फांद्या मी घेऊन आलेली आहे, कारण आज माझा गुरुवारचा शेवटचा उपवास. आतापर्यंत मी फक्त पाच प्रकारच्या डहाळ्याच आणल्या. आता मला आणायच्या विड्याची पानं प्लस फुलं, तेही मी पूजेसाठी घेऊन आलेली आहे. रांगोळीशिवाय तर कोणतीच पूजा पूर्ण नाही आहे. मग रांगोळी वगैरे काढून मी करणार आहे माझ्या पूजेची सुरुवात. श्री पीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कौलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. आरती आणि कथा वाजून माझी पूजा झाली आहे संपन्न. जसे की तुम्हाला माहिती आहे, मी वर्क फ्रॉम होम करते आणि ज्याच्यासाठी फक्त दिवसाचे दोन तास रिक्वायर्ड असते. तर मी माझे काम करत होती, कारण त्याच्यानंतर मला पूजेची तयारी पण करायची आहे. आणि तुम्हालाही वर्क फ्रॉम होमच्या जर डिटेल्स पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ प्रेझेंटेशन दिले आहे, तो कंप्लीट बघा आणि मग मला तुम्ही व्हॉट्सअपवर कनेक्ट करू शकता. दुपारची सगळी कामे आटपून आता मला करायची आहे नैवेद्याची तयारी. तर चला बघूया मी आज नैवेद्यासाठी काय काय बनवले आहे. माझी कढी पण रेडी झाली आहे. आता मी बनवणार आहे हलवा, मीन्स प्रसाद. आजचा प्रसाद, प्रसादाची तयारी. तर प्रसादाची पण पूर्ण रेसिपी मी याच्यात इन्क्लूड केली आहे, शॉर्टमध्ये तुम्ही बघू शकता. And my halwa is ready. Look so tempting. देवीला नैवेद्य करून, आरती पूजा करून सगळं आटोपलं आहे. आता आता मी फक्त वेट करत आहे माझ्या मैत्रिणींचा, ज्यांना मी हळदी कुंकवासाठी बोलवलं. उद्यापनाची पण माझी पूर्ण तयारी झाली आहे, ज्याच्यात मी फळं, फुलं, गजरे, ओटीचं सामान आणि पू आणि लक्ष्मीच्या पाच प्रत बोलवल्या होत्या, ज्याने उद्यापन पूर्णपणे पार पडते. आता माझी सगळी तयारी झालेली आहे, फक्त मी माझ्या मैत्रिणींचा वेट करत आहे की त्या येईल आणि मी त्यांना हळदी कुंकू देईल. प्रसादासाठी मी शिरा बनवला होता, त्यांचे एक्सप्रेशन्स पण बघा शिरा खाल्ल्यानंतरचे. आओ, अच्छा तुम अकेली आई हो?
Thank you. One by one माझ्या मैत्रिणी तर येतच राहणार आहे, बट मी आता सगळ्याजणी आल्या आहे, तर मी आता त्यांना हळदी कुंकू देणार. हळदी कुंकवामध्ये मी एक पूजेची प्रत, फळ आणि गजरा त्यांना दिलेला आहे आणि ओटीचं थोडं सामान. असं आम्ही उद्यापन करतो. जेव्हा आपण पूर्ण मनोभावाने मार्गशीर्ष महिन्यातले चारही गुरुवार करतो, तर त्याच्या शेवटच्या गुरुवारी पाच सुवासिनींना हळदी कुंकू देऊन उद्यापन करणं जरुरी असते. त्याच्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही असं पुस्तकाच्या कथेमध्ये लिहून आहे. आणि ॲक्च्युली आपण जेव्हा व्रत करतो, पाच सुवासिनींना हळदी कुंकू वगैरे देतो, तर ती जी एक पॉझिटिव्हिटी आहे ना, ती खूप नेक्स्ट लेवल असते. तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवार करत असाल ना, तर उद्यापन नक्की करा. One by one one by one पाचही जणींना माझा हळदी कुंकू वगैरे देऊन झालेला आहे आणि लास्टमध्ये मी देणार आहे त्यांना प्रसाद. ऐकून घ्या माझ्या प्रसादाची तारीफ. मला ऐकून इतकं छान वाटलं, मीन्स मी एवढी मेहनत करून बनवलं आणि it's worth. मग आम्ही गेलो एकीमेकीच्या घरी, तिथे हळदी कुंकू वगैरे पूजा वगैरे आटपून फोटो सेशन वगैरे होऊन असं झालं माझं उद्यापन.